आणि हे पुन्हा एकदा जुलुम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही त्यांच्याबद्दल त्यांच्याशी इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्रबाबू नायडू नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठ्यावर आहे ते उंबरठ्यावरनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर

किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो ताना है देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा आगरे जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे बाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने

तो तो अपेक्षा अच्छा थी जरूर थी अः दो चार सीट्स वैसे तो मुझे जितने हमने लड़ी थी 48 तो 48 के 48 हमें जीतना चाहिए था उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या आशंका आ सकती है अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा हो दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली पोस्टर मध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक निवडणूक चॅलेंज करू नाही मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या काही ठिकाणी ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस दगा दे गडबड ते लोग एक एक प्रधानमंत्री जी जहां जहाँ गए महाराष्ट्र में जहां जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में हर एक जगा ली होती तो हमारे काफी अच्छा काम हमारा सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसत आहे आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील स्वागत बघू विशाल पाटील काय उद्धवजी त्याच्यावरती पार्टी तुटी गेली मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूँ और मैं तो कहता हूँ की अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छीना गया यहाँ तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूँ जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का होता रू मैं तो हूँ पावन मैन हूँ बाला साहब का और माँ का बेटा हूँ और मैं तो लड़ा जितने सारे लोग मेरे साथ खड़े रहे उन सारे लोगों को धन्यवाद देता हूँ और उन्हीं का आशीर्वाद मेरी शक्ति है उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है। और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा नहीं सारी सारी बातें उन्होंने छीनी थी देखे, देखे, और क्या बाकी रखा था ये क्या देखो मशाल ने आग तो लगा दी है मशाल ने आग तो लगा दी है और उन्नीस में जितनी सिटी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितने थी 42, अब कितनी हो गई तो तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते हैं वो खुद को तो अपनी भी मानने के लिए तैयार नहीं अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजाए मतलब नकली संतान है कौन इतकीच अशी अन्य पक्षाच्या नेत्यांची बोलली सुरुवात त्याची भाजप आणि मोदी गुरुनी चंद्रबाबू नायडू आणि असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छेडाला म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे एडी इनकम टॅक्स सीबीआई आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवार दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार त्याचा तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचंय के वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू हा प्रश्न आहे आता